पुढच्या आठवड्यात तो भारतीय जनता पार्टीचा यांच्या मित्रपक्षाचा माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसमध्ये मुकुलजी वासनिक नाना पटोलेच्या नेतृत्वाखाली प्रवेश केलेला तुम्हाला दिसेल. मी तुम्हाला हे कोणते काम या ठिकाणी सांगण्यात आलं, ज्या ठिकाणी वस्त्या आहेत, दाट वस्त्या आहेत, नगरपालिका आता यांच्या ताब्यामध्ये, जिल्हा परिषद यांच्या ताब्यामध्ये, कारण तीन वर्षापासून निवडणूक नाही होते. आणि मग तुम्ही हे डोळ्यावरून किती दिवस पाहणार, किती दिवस पाहणार? आणि म्हणून येणारा काळ हा योग्य आहे. ज्या केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार चालतं त्या राज्य सरकारनं शेतकऱ्यांनाही नागवलं, तरुण बेरोजगारांनाही नागवलं. ज्या मुलीबाळींसाठी शाळा आहे तिथं त्या लहान लहान मुलींवर अत्याचार केले जातात. अत्याचारानंतर आई वडील जर रिपोर्ट द्यायला गेले, फिर्याद द्यायला गेले, पोलीस त्या ठिकाणी फिर्याद घेत नाही. बारा बारा चौदा चौदा तास त्यांना तिथं बसून ठेवलं जातं. त्यांना सांगितलं जातं की ही शाळा आर एस एसची आहे, थांबा थोडे. दीड महिन्यापासून फरार झालेले त्या शाळेचे सचिव ते काल पकडले गेले. एवढी संधी त्यांना कशी मिळते? आणि गोरगरीब माणूस नुसता एखाद्या वेळेस कुठं पकडला गेला, ताबडतोब त्याचा पीसीआर घ्या, त्याचा एमसीआर घ्या, त्याला कुठेतरी जमानत मिळणं याची काळजी घ्या. अशा पद्धतीनं पोलीसही त्यांच्या सांगतील त्या पद्धतीनं काम करतायत. बुलढाणा.